Pratham Post.
माहेश्वरी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचा.
या ठिकाणी बसलेली सगळी मंडळी ज्येष्ठ नागरिक आहोत आणि आमच्या नोकरीतून जमा केलेले आम्ही पैसे, काही व्यापारी आहेत त्यांनी त्यांचे व्यापारातून कष्टामुळे पैसे या माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवलेले आहेत आणि त्याचं व्याज महिन्याला 9% हे देण्याचं ह्या लोकांनी आम्हाला आश्वासन, प्रलोभन म्हणा, आश्वासन दिल्यामुळे आम्ही पैसे ठेवले इथं. पण ही संस्था स्थापन झालेली आहे इसवी सन 2008 साली आणि तो त्या वेळेपासून आजपर्यंत या पतसंस्थेचे अध्यक्ष सचिव तेच आहेत. त्यांचाच कारभार 2023 मध्ये अशी कुजबूज सुरू झाली, आमच्या कानावर आली की बाबा या पतसंस्थेमध्ये अपहार झालाय. आम्ही संपर्क केला या लोकांशी, बाबा काय नेमकं प्रकरण आहे. त्यांनी मान्य केले की अपहार झालेला आहे, आमच्या व्यवस्थापकाने केलाय, आमच्या कॅशियरने केलाय, आम्ही त्याच्यावर नियंत्रण आणू, आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय आणि त्यांनी गुन्हा दाखल पण केला. पण मात्र एवढा यांचा आता जे ऑडिट चालू आहे, नंतर आम्ही जे काही खोलात शिरून बघितलो, यांचे पतसंस्थामध्ये म्हणजे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना असा प्रकार आहे. ते कशाचा कशाला पायपोच नाही, यांचे नेट बँकिंग नाही, कोणी पैसे विड्रॉ केले त्याचा यांना मेसेज येत नाही, यांच्या संचालकाला किंवा यांच्या चेअरमनला कोणी डिपॉझिट केले त्याचा मेसेज येत नाही. नेट बँकिंगची फॅसिलिटी या लोकांनी वापरलीच नाही, फक्त लेव देव असा कारभार केलेला आहे. त्याच्यामुळं यांच्या कोऱ्या चेकवर सह्या करून हे लोक आपल्या आपल्या कारभारात व्यस्त राहिले. या पतसंस्थेचे सचिव व्यापारी आहेत, त्यांचा स्वतःचा व्यापार अत्यंत उत्तम चालतो. या पतसंस्थेचे अध्यक्ष पल्लोड साहेब आहेत, त्यांचा व्यापार अत्यंत उत्तम चालतो. परंतु या लोकांनी या पतसंस्थेच्या कारभारात अजिबात लक्ष घातले नाही आणि जे बी काय करायचं ते मनमोकळा कारभार करायला खालच्या लोकांना परवानगी दिली. आता खालच्या लोकांनी त्याच्या बदल्यामध्ये यांचं काय भलं केलं हे आता शोध लागेल सहकार खात्याच्या ऑडिटमध्ये. पण आमचा संशय आहे की सगळी मिलीभगत आहे.
7 लाखाची मी तिथे ठेव ठेवली होती माहेश्वरी कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये. काय तर ते पहिले 7-8 वर्षापर्यंत रेग्युलर व्याज दिलं. नंतर 8 महिन्यापासून जेव्हा पैसे व्याज मागायला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमची बँक फ्रॉड झालेला आहे, तरी तुमचं आता ते व्याज काही मिळणार नाही. तर ते थोडं गोंधळ केल्यानंतर त्यांनी मग 15% देऊ असं सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी 15-15% हिशोबाने 2 महिन्याला आम्हाला 30%ची अमाऊंट दिली. नंतर त्यांनी सांगितलं की 70% जे राहिलेले आहे ते अमाऊंट तुम्हाला रोडमॅप तयार करून आम्ही तुम्हाला देऊ. परंतु नंतर त्यांनी 70%चं त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले आणि सरळ सांगितलं की तुम्हाला जे काय करायचं ते करा, आम्ही त्यांनी हात वर करून दिले, तुम्हाला काय करायचं ते करा, कायद्याने करा, आम्ही त्याला समर्थ आहोत आणि <clears throat> सगळ्याला आम्ही मॅनेज करण्याची आमच्यामध्ये ताकद आहे असं आम्हाला त्यांनी दम दिलं.
Pratham Post.